Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा वणी-सापुतारा मार्गावरील बॅरिकेड्स आणि दिशादर्शक फलकांची दुरवस्था, वाहनचालकांना धोका. राज्य महामार्ग क्रमांक 953 जो नाशिक सुरत सापुतारा वणी मार्गावरून जातो, यावरून दररोज मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असते. विशेषतः नाशिक, सुरत, बिलीमोरा, भरूच, अहमदाबाद आणि अंकलेश्वर यासारख्या मोठ्या शहरांमध्ये भाजीपाला आणि शेतीमालाची मोठ्या प्रमाणावर ने आण होते. मात्र या महामार्गावर ठिकठिकाणी बॅरिकेड्स आणि दिशादर्शक फलकांची दुरावस्था झाल्यामुळे वाहन चालकांना मोठा धोका निर्माण झाला आहे. या महामार्गावरील सापुतारा, ठाणापाडा, हदगड आणि बोरगाव या ठिकाणी वळणांवर दिशादर्शक फलक मोडले आहेत. तसेच लोखंडी बॅरिकेड्स गंजून निकामी झाली आहेत. काही ठिकाणी हे फलक आणि बॅरिकेड्स झाडाझुडपांमध्ये झाकले गेले असल्याने वाहनधारकांना मार्ग समजणे कठीण झाले आहे. परिणामी वाहनांचे अपघात होण्याची शक्यता अधिक वाढली आहे. वळणाच्या ठिकाणी सुरक्षा उपाय नसल्यामुळे अपघात झाल्यास वाहने थेट शेतात किंवा जंगलाच्या दिशेने घुसत आहेत. त्यामुळे शेतीचेही नुकसान होत असून अपघातग्रस्तांना मोठ्या संकटांना सामोरे जावे लागत आहे. सापुतारा, बोरगाव, वणी या मार्गावर अशा घटना वारंवार घडत असल्याने हा महामार्ग अपघातांसाठी धोकादायक बनलाय. महामार्गावरील हे धोकादायक ठिकाणे सुधारण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग नाशिक यांनी तातडीने उपाययोजना कराव्यात, अशी मागणी वाहन चालक आणि स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. जर वेळीच दिशादर्शक फलक आणि बॅरिकेड्सची दुरुस्ती झाली नाही तर मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.